राज्यावरील अवकाळी पावसाचं सावट आता सरला असून राज्यातील सर्वच प्रमुख शहरांमधील तापमानामध्ये वाढ होत आहे. चौदा एप्रिल रोजी सर्वच प्रमुख शहरांमधील कमाल तापमानामध्ये एक ते दोन अंशांनी वाढ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. पुढील काही दिवस राज्यातील तापमानामध्ये वाढ होणार असून दोन ते तीन अंशांनी तापमान वाढणार आहे. येत्या काही दिवसांमध्ये राज्यातील बहुतांश शहरांमधील तापमान हे चाळीस अंशांपेक्षा पुढे गेल्याचं पाहायला मिळू शकतं. नमस्कार, news eighteen लोकलमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. डेली Weather Update या सेगमेंटमध्ये आपण राज्यातील प्रमुख शहरांमधील हवामान तसेच तापमानाचा आढावा घेत असतो. पाहुयात राज्यातील प्रमुख शहरांमध्ये तापमानाची स्थिती काय राहील. सुरुवात राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून करूया. मुंबईमध्ये तापमान हे सातत्याने वाढत असून चौदा एप्रिल रोजी चौतीस अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. त्यामध्ये दोन अंशांनी वाढ होऊन ते छत्तीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर किमान तापमानामध्ये देखील एका अंशाने वाढ होऊन ते पंचवीस अंश सेल्सिअस एवढं राहील. पुणेकरांना मागील काही दिवसांपासून तीव्र उष्णतेच्या झळा सोसाव्या लागत आहेत. चौदा एप्रिल रोजी पुण्यामध्ये चाळीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान नोंदवलं गेलं. पंधरा एप्रिल रोजी देखील पुण्यातील तापमान हे चाळीस अंश सेल्सिअस एवढं स्थिर असणार आहे. तर किमान तापमानामध्ये एका अंशाने वाढ होऊन ते एकोणावीस अंश सेल्सिअस एवढं असणार आहे. मुंबई आणि पुण्यानंतर आता येऊयात विदर्भाकडे. विदर्भामध्ये मागील तीन ते चार दिवस सोसाट्याच्या वाऱ्यासह वादळी पाऊस झाला. त्यामुळे शेतकऱ्यांचं देखील मोठं नुकसान झालं. आता मात्र विदर्भावरील अवकाळी पावसाचं सावट हे कमी होत असून हळूहळू आकाश निरभ्र होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे तापमानामध्ये देखील वाढ होत असून चौदा एप्रिल रोजी नागपूरमध्ये पस्तीस अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. त्यामध्ये तीन अंशांनी वाढ होऊन ते अडोतीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. विदर्भानंतर आता येऊयात मराठवाड्याकडे. मराठवाड्यामधील अवकाळी पावसाचं सावट देखील आता सरत असून तापमानामध्ये वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पंधरा एप्रिल रोजी एकोणचाळीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहण्याची शक्यता आहे. नाशिकमधील तापमानामध्ये देखील वाढ होत असून पंधरा एप्रिल रोजी एकोणचाळीस अंश सेल्सिअस एवढं तापमान राहण्याची शक्यता आहे. तर कोल्हापूरमधील तापमानामध्ये देखील दोन अंशांनी वाढ होऊन ते चाळीस अंश सेल्सिअस एवढं राहू शकतं. तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमान तसेच हवामानाच्या स्थितीचा आढावा. असेच डेली Weather Updates पाहण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.